मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण केली आहे. या घटनेच्या विरोधात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आणि राधानगरी तालुक्यातील पत्रकारांनी निदर्शनं केली. दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना झालेल्या मारहाणीविरोधात राधानगरी तालुक्यातील सर्व पत्रकारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ईमेलद्वारे निवेदन दिलंय. तिराळे यांना मारहाण करणाऱ्या राजेखान जमादार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासह पक्षांतर्गत कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. या मारहाणीच्या निषेधार्थ राधानगरी तालुक्यातील पत्रकारांनी एकत्रित येत पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना निवेदन दिलं. राजेखान जमादार यांची जिल्हाध्यक्ष पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष बाजीराव फराकटे आणि महेश पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.
की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी गंभीर दखल घ्यावी आणि त्यांचे जे शिंदेचे गटाचे जे पद आहे, जिल्हा प्रमुख पद, ते तात्काळ काढून घ्यावे आणि त्यांच्यावर कारवाई करावी, ही अशी समस्त मी राधानगरी तालुक्याच्या पत्रकार संघाच्या वतीने मागणी करत आहे.
पत्रकारिता करत असताना पत्रकारांच्या संहितेनेच बातम्या लेखन आणि बातम्या देत असतात. याच पद्धतीने आमचे मुरगुड सकाळचे प्रतिनिधी प्रकाश तिराळे यांनी जे बातमीचं असतं ते संहितेच्या अधिनियमान बातमी दिली होती, परंतु शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष प्र माननीय राजेखान जमादार यांनी जे आमच्या हेतुपुरस्सर बातमीच्या विपर्यास करून आमच्या पत्रकारांना मारहाण केली, ही खरोखर एक निंदनीय बाब आहे. आणि पत्रकारांना कुठल्याही हेतुपुरस्सर बातमी नसताना त्यांना मारहाण करणं हा मोठा गुन्हा आहे.
राधानगरी पोलीस ठाण्यासमोर राजेखान जमादार यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष पांडुरंग पोवार, मधुकर किरुळकर, आनंदराव चौगले यांच्यासह महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी, राधानगरी तालुका पत्रकार संघ, कसबा वाळवे प्रेस क्लबचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.